नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आता तुम्हाला ही वस्तू दिसत असेल. आता ही वस्तू कशासाठी वापरता आणि तिचं नाव काय ते पण सांगणार आहे. ह्या पद्धतीने पहिले ओपन करायची, हे बघा. आता त्याच्यानंतर हिचं नाव आहे ह्या वस्तूचं स्टिच ओपनर. आता ज्या वेळेस आहे ना आपण काही शिवतो, आपल्याला शिलाई काढायची असते, तर त्यावेळेस आपल्याला हे स्टिच ओपनर खूप कामी येतं. आता ते कसं सांगते पुढे तुम्हाला. आता इथे बघा, हे जे लांब टोक आहे ना ते आपल्याला शिलाई ओपन करण्यासाठी आपल्याला लागतं ते. म्हणजे इथला तुम्हाला पुढे मी सांगते कसं वापरायचं ते. हे बघा, जवळून दाखवते. जे लांब आहे ना टोक ते आपल्याला शिलाईसाठी लागतं. आता ते म्हणजे शिलाई काढायसाठी. आता इथे बघा, मी हा ब्लाऊज घेतलेला आहे. समजा आपण ब्लाऊज शिवतो, आपल्याकडनं शिलाई चुकून काही कमी जास्त होते तर आपल्याला उसवावी लागते. तर बघा आपण काय करतो, सेफ्टी पिन घेतो. त्याच्यामुळे ना सेफ्टी पिन न घेता ना इथे बघा हे स्टिच ओपनर घ्यायचं तुम्ही, अगदी स्वस्तात भेटतं. जिथे फॉल अस्तर धागे भेटतं ना त्यांच्याकडे भेटतं. आता इथे बघा, मला आता ही शिलाई काढायची आहे आणि शक्यतो आहे ना ब्लॅक कलरचा कपडा असला ना त्याच्यावरची शिलाई अजिबात दिसत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही काढायची. आता इथे बघा, तुम्हाला ही शिलाई काढून दाखवते कशी काढायची ती. ही बघा, आता इथे ना हे बघा घ्यायचं ते स्टिच ओपनर घ्यायचं आणि हे जे लांब टोक आहे ना हे बघा, याने आपल्याला शिलाई ओपन करायची. आता ती कशी करायची हे बघा, इथे खूप छान होतं खरंच. तुम्ही नक्की घरामध्ये आणून ठेवा. तुम्ही जरी शिलाई काम करत नसाल ना तरी तुमच्याकडे हे पाहिजेच. आता आपल्याला बघा, ज्यावेळेस आपण कधी साडी घालतो, ब्लाऊज वगैरे आपल्याला थोडेसे टाईट होतात, लूज होतात, तर आपल्याला शिलाई काढावी लागते. तर मग आपण आहे ना आपल्याकडे पिनाशिवाय काहीच नसतं, त्याच्यामुळे हे स्टिच ओपनर तुम्ही नक्की घेऊन या आणि अगदी झटकीपट लगेच होतं. हे बघा, आता इथे बघा या पद्धतीने काढायचं. आता ही आतली बाजू आहे. चला आता सरळ बाजू करून घेते मी. हे बघा, आता सरळ बाजू केल्यानंतर आहे ना हे बघा इथले आहे ना तो दोन्ही बाजूला आहे ना आपल्याला हाताने ना हा ब्लाऊज थोडासा असा ओढून धरायचा आणि मधली शिलाई ना ऑटोमॅटिक थोडीशी ना मोकळी होते. आणि इथे बघा आपल्याला हे बघा मी कसं धरलेलं आहे त्या पद्धतीने धरायचं. हे बघा, जी टोकाची बाजू आहे ना ती खालच्या बाजूला करायची आणि टोकाच्या बाजूला खूप धार आहे आणि मधल्या बाजूला पण आणि वरती पण. हे बघा आपल्याला आता आहे ना ह्या पद्धतीने असं फक्त आहे ना सरळ पुढे करत चालायचं आणि ॲटोमॅटिक ती शिलाई आपली ओपन होत चालते. हे बघा, आता इथे आपल्याला पूर्ण शिलाई ह्याच पद्धतीने करून घ्यायची आहे. हे बघा इथं, हे बघा इथे मी पकडलं आणि दोन्ही बाजूला थोडासा आहे ना कपडा असा ताण द्यायचा कपड्याला, म्हणजे तिथे ॲटोमॅटिक सरळ ते मशीनसारखंच अगदी हे बघा असं तिथे शिलाई आपली तुटायला सुरुवात होते. हे बघा, चला आता इथे बघा सर्व ह्या पद्धतीने मी शिलाई काढून घेते. वेळ नाही लागत अजिबात, कुठेच ब्लाऊज वगैरे आपलं फाटत नाही किंवा उसवत नाही. जी शिलाई आहे ना आपली तीच बरोबर निघत चालते. हे बघा परत दाखवते. हे बघा हे पद्धतीने असं फक्त आपल्याला पुढे लोटत चालायचं आहे ते. हे बघा जी शिलाई ना त्याच्यावरतीच आपल्याला लोटायचं आहे, म्हणजे ती शिलाई ॲटोमॅटिक तुटत चालते, कारण का त्याला खूप धार आहे. हे बघा कोणत्याही कपड्याला तुम्हाला शिलाई काढायची असेल तर ह्या पद्धतीने काढायची. हे बघा संपूर्ण शिलाई काढून घेतली मी. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. हे बघा आता म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया, तुम्हाला माहीत नसेल काहींना तर. हे बघा आणि अजिबात कुठे ना शिलाई काढली तर अजिबात समजत नाही. हे बघा आतून पण बघू शकता. हे बघा सुंदर इथे आपली शिलाई निघालेली आहे. आता त्याच्यानंतर बघा आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो ना त्यावेळेस बघा काजे करतो घरीच आपण मशीनवरती. हे बघा आणि आता इथे बघा समजा आता इथे काजे आपण बनवलेले आहे मशीनवरती आणि आतमध्ये ना आपल्याला आहे ना कैचीना मग कापायला लागतं काही वेळेस, तर तिथे काय करायचं हे बघा हे टोक आहे ना आतमध्ये घालायचं आणि थोडंसं आहे ना असं वरती काढायचं. हे बघा वरती काढल्यानंतर मधलं जे आहे ना त्याला खूप म्हणजे खूप धार असते, तिथून आपल्याला फक्त हे बघा पुढे लोटायचं. हे बघा इथे आपलं लगेच आहे ना असं हे बघा होल आपलं तयार होतं. ह्या पद्धतीने काजेचं पण तुम्ही करू शकता. हे बघा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करत चला, शेअर पण करत चला. अशा छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल. झाल्यानंतर असं आपल्याला बंद करून ठेवून द्यायचं. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.